मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. नाशिक आणि मराठवाड्याचा पाणी प्रश्न ऐन निवडणुकाच्या तोंडावर पुन्हा पेटला असून आज सकाळी वैजापूर व गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना येवल्यात अटक केल्यानंतर काही शेतकऱ्यांनी गनिमी कावा करत नांदूर मधमेश्वरच्या बॅकवॉटरमध्ये अखेर जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. दिनांक अकरा मे रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर व गंगापूर तालुक्यातील एकशे दोन गावातील शेकडो ग्रामस्थ निफाड नांदूर मधमेश्वर या धरणामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यासाठी निघाले होते. यातील शेकडो आंदोलकांना येवला पोलिसांनी वेशीवरच ताब्यात घेतले. मात्र यातील काही आंदोलकांनी गनिमी कावा करत नांदूर मधमेश्वर गाठत या धरणांमध्ये जलसमाधी आंदोलन सुरू केले असून या ठिकाणी पोलीस व पाटबंधारे विभागाचे अधिकारी या आंदोलकांची आता समजूत घालण्याचा प्रयत्न करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
इथं आम्ही मरायला लागलो.
बरं, इथून इथून आवाज आई ऐकायला येत असेल तर त्या उद्देशाने म्हणतोय.
प्रशासन मुख्यमंत्र्याचं ऐकायला तयार नाही.
ऐकून तर घ्या, आवाज येत असेल तर ऐकून घ्या. बोला तुम्ही, बोला, ते ऐकतायत म्हटलं. हॅलो,
काय नंबर कनेक्ट कर.
हा म्हटलं साहेब त्यांच्याकडे द्या ना फोन बोलायला.
बोला सर.
हे बघा, अण्णांसोबत बोला म्हणा.
याला कनेक्ट करा.
याला या फोनला कनेक्ट करा, फोन नंबर सांगतो आम्ही.
नाही नाही, तुम्ही ऐका ना जरा, तसं तसं विषय नाही, ऐका. बोला बोला, तुम्ही मोठ्या आवाजात बोला जरा ते.
हा, मग बसून ठेवलं तर का तुम्ही घाबरू नका. मी मग आमचे दहा वीस जण आम्ही जीव देऊ, पाणी येईन आपल्याला, टेन्शन नका घेऊ.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.